Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला, आणलाय मोबाईल तुझा मी.
अरे माझा मोबाईल आणला,
ते बरोबर तुला आठवण नाही राहत, मग मला रे तुझी आठवण, तुझी मोबाईल आणायची.
ते गुगल प्ले केलं का?
गुगल पे हिला गुगल सकाळच गुगल पेची आठवण आले. बघा मसाला घेतले, चला काढतो घे.
घ्या काढा त्याला.
ते बघ एंजल बी उठले बघा आज लवकरच. ही खाली खाली आहे. काय करता काय का फुलांच्या खेळतान बघा, या फुलांच्या खेळतान. चला गाडी काढू फटाफट आणि निघू आपण ठाण्याला. बघा आज परत चाललोय सकाळी सकाळी ठाण्याला. साडेआठ वाजले आता. आज ताई नाही बरोबर, आज रिद्धी सविता आम्ही तिघच आहे. तो काल मिरच्या घेतल्या होत्या ना, त्या सुकवल्या बिकवल्या आणि आता चाललोय त्या मसाला कुटायला. चला दाखवतो तिकडे गेल्यावर तुम्हाला. बघा, मसाला घेऊन निघलो आम्ही आता, जस्ट पोचलो ठाण्याला. तर वाजल्यात मला वाटतं नऊ पावणे नऊ झाले असतील, नऊ वाजले असतील. चला मसाला कुटू फटाफट आणि जाऊ. ए सुकी मच्छी आहे बघ इथं, जाता वेळेला बघू काहीतरी. कर्दी जवला आहे, दांडी आहे का इकडे? नाही एवढा कसा आहे जवला? थांबा आम्ही मसाला कुठून येतोय, इथेच आहे मसाला. कुठं आले मग येत जाताना जाता जाता घेतोय ना. हो हो पापलेट आहे. चिंबोऱ्या, ए चिंबोऱ्या होत्या अशी. आणि वजन बिजन केला आणि आता घेऊन चाललंय. सहाशे ग्रॅ सहाशे चार साठ ग्रॅम कमी झाला, कारण त्याचा सुकवल्यानंतर कमी होतो वजन मिरचीचा. चला या, हा नॅशनल मसाला मिल या दुकानातच आणले आपण मसाला कुठाला. आवाज आवाज बघा मसनीचा किती येतोय. कुठं पण बसतं बघा ही, कुठं बी बसतं, कशी बी बसतं, काही बघे ना घाण बिन असेल काही असेल, बिनधास्त बसते ही पोर. बस बस बस. दोन्ही साईडला मिरचीची दुकान आहे सगळी मसाल्याची. ठाण्याला ठाण्याला मसा मसाला मार्केटमध्ये. चला तर झाला आपला कुठून, आपण आता निघलो घरी जायला. जस्ट मार्केटमधनं बाहेर आलो आता. चला मस्त की काहीतरी इकडेच आता मच्छी बिच्छी बघतो. सुकी मच्छी पण आहे, ओली मच्छी पण आहे तिथे. काय घ्यायचं ते बघू आता आणि मग सीधा घरा. ऑनलाईन आहे ना?
इथं चिंबोऱ्या घेतल्या, इथं सुकी मच्छी घेतली, कर्दी घेतली त्यांच्याकडनं आणि या बाईकडनं घेतली जवला सुका.
हा बाय.
गेलो, बापरे किती लांब जायला लागला मला तिकडे. तिथे तिने एक दोन ठिकाणी नेले, एकाकडे गेलो त्याच्याकडे काय होतच नव्हता आणि दुसरीकडे गेलो तिथं झाला. निघले आम्ही घरी जायला. आपल्याला मस्त की चिंबोरं घेतल्या, यांनी सुकी मच्छी वगैरे घेतले. चला जाऊ आपण आता.
बस ये खाली बस.
हे बघा जस्ट पोचले आता घरा आपले. आता हे चिंबोऱ्या सुकी मच्छी तिने घेतले आणि एक ते बघा कानाचा टोप उतरले. दाखव रे काय आहे ते दाखव. चिंबोऱ्या आहे, चिंबोऱ्या आज. <laughs> आज ठाण्याला गेलो ना आम्ही मसाला कुटाला, तर तेव्हा तिकडनं आम्ही मसाला कुटून झाला ना तिथून चिंबोऱ्या घेतल्या आणि सुकी मच्छी घेतली, सुकट घेतली थोडीशी आणि दांडी सुकट घेतली ना, कर्दी कर्दी आणि सुकट घेतली छोटी बारीकवाली कर्दी आणि दांडी सुकट घेतली थोडीशी.
कर्दी घेत.
आणि तिकडनं आलो घरी. चला आता मस्तपैकी चिंबोरशे जेवू या तुम्ही पण जेवायला. मग संध्याकाळचे आपल्याला कुठं जायचं ते बी तुम्हाला मी सांगेन, आता सांगणार नाही, नंतर सांगेन तुम्हाला संध्याकाळी आपण कुठं जायचं आपल्याला, नाही का? संध्याकाळी आपल्याला एक प्रोग्रामला जायचं आहे. बघा तुम्हाला दाखवतो मग प्रोग्रामला कुठे जाणार आहे ते. नमस्कार, आपण आता पोचलो इथे गॅस भरायला. मानकोलीची इथेच आहे बाजूला पंप. सो इथे गॅस भरू गाडीमध्ये. आपण आलो आहे वडला, आपल्या भाऊजींच्या मुलीची मुलीचा बारसा आहे. सो त्या कार्यक्रमासाठी आलो आहे. सो आता मी आलो, यांना तिथं सोडलं आणि मी आलो गॅस भरायला, कारण गाडीमध्ये गॅस नव्हता या. सो गॅस भरतो आणि मग वापस तिथे जाऊन भेटतो तुम्हाला. चला आम्ही आलो आता आज आमच्या भाऊजींच्या मुलीच्या इकडे बघा आमची भाऊजी पोरीशे बोलतात, इकडे पोरीशे बोलतात ना, पोरीला आले झोप राहत आमचे. न ताई बघा आमची ताई, इकडे बघा ताई आमची कुठे आहे ताई मावशी कुठं?
ती लोक बोलतात आम्ही हाय करतात ती प्रिया प्रिया हे बघ इथं बसलेली बघ.
हा का? अच्छा ही इकडे बघा, हे आमच्या ताई खारेगावच्या, ही मावशी आमची, ही बाय आमची खारेगावची. पण या बायला कुठं दिलं माहिती आहे का? कुठं दिलं? डोंगरीला ना, आयरे गावात. हा, आणि या ताई खारेगावच्या. ही आई तर ओळखत असणार आपली नाही, या ताई तर माहित आहे तुम्हाला.
आता नाही बोललो बघ आलाय.
हे बघा, ही आमची ताई, हिला खाडीला दिले आमच्या बाजूलाच आहे. आणि ही आमच्या ताईंची आई, ही आमच्या ताईची आई आहे का? हो, सोनम ताईची आई. मग माहिती आहे ना, मी मागे दाखवले ब्लॉग मध्ये माझ्या. हे कोण आहे? हे कोण आहे?
ओंकार चिंचोलकर. तुम्ही आता रील्स बनवू नका.
या आमचे या आमचे भाऊजी, ओमकार भाऊजी. हिला इथं जवळ दिले बाजूलाच नाही का? कुठं?
कालवार कालवार कालवार.
कालवारला. यांना तर ओळखत असाल तुम्ही सगळ्यांना. या ताई झाल्या, या या ताईंच्या घरी कालच गेलतो ना आपण. हिची पोर. हे बघा, आम्ही येणार आहोत ना म्हणून ही उठली आहे का. इकडे बघा, इकडे बघा.
हा, ना आता असेल.
आज बघा बघ तुम्ही ब्लॉग मध्ये आपल्या
हसेल. या यो.
पहिले यांच्या बरोबर काढून घेऊ, मग तिला माझ्या बरोबर काढ.
उभी केली तर बघ लढाची बंद झाली लगेच. बघा आत्यावर गेली तर कशी लगेच गपराली. अय नाही लढते, थोडी थोडी लढते. हा, सहा महिने झाले फक्त. इकडे बघा, ही लोक आता सगळी जेवायला आल्या आणि ताईचा आता ताईचाच ना, मी बी जेवायला झाल्या म्हणजे असं काही नाही. हे बघा, हे आमचे साडू अं, पिशुली गावचे आमचे साडू महेश शेठ भोईर. तुम्हाला जेवल्यानंतर मी भेटतोच. जी प्रसाद भाऊजी, हे आमचे साडू खार्डीचे आणि हे आमचे साडू पिशुलीचे. ओ साडू, हे आमचे काल का कालवारचे साडू आमचे. आम्ही आता बसल्या जेवायला, तुम्ही या, तुम्ही जेवायला. इकडे ताई पण आली इथे जेवायला आता. चला आपण आता जेवून घेऊ, मग भेटू नंतर तुम्हाला.
आणि तू बोलते लवकर पडशील.
किती वेळा भात घेतला असं हिने सांगा म्हणा तुम्ही.
दोन वेळा.
नाही, तीन वेळा घेतला की हिने? <laughs> दोन वेळा घेतला.
दोन वेळा घेतलं.
एकीकडे रिद्धीला भरवते, एकीकडे ती जेवते. आता रिद्धी अशी जेवत नाही ना. कोलबी मस्त झाले पण मस्त छान झाले.
मी बनवलेली तशी.
हा बरोबर बोलली तू. कुठे पोरगी?
त्यांनी घेतली तिथे.
त्याने घेतले. तू जेवली?
नाही जेवते आता.
भाऊजी पण नाही जेवलं ना अजून?
नाही जेवले.
अच्छा, म्हणजे तिला घेतले का त्यांनी?
हो.
अच्छा, म्हणजे
तू जेवशील नाही नंतर.
हा.
हा, म्हणजे पहिला आता ही जेवल, मग नंतर मग हा का?
खारेगावच्या भाऊन घेतलेली कधीपासून.
कोणी विशाल भाऊजी का अजय भाऊजी?
विशाल अतुल भाऊ.
त्यावेळी कोण अतुलने कोणी अतुल मला वाटलं अतुलनेच घेतलं.
अच्छा, अतुल भाऊजी घेतली ती. अच्छा, आता अले जेवायला वाजल्या किती माहिती आहे का? बघा, दहा वाजून चोवीस मिनटं झाल्या.
जेवू दे तिला, जा जेव जा.
ती आता जेवेल आता. ठीक आहे,
ती हसतेली
पोरांना खेळताना अरे आता जाम खेळत होतो.
इकडे बघा, आईने घेतले हिला, आईने घेतले ना. आईच्या जवळ बघा कशी गपचूप राहिले ही.
बाय.
आताच घरी आलोय तिकडनं भिवंडीवरनं. चला आता झोपतो, जाम दमलो, वाजल्या बारा. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला गुड नाईट, उद्या भेटू नवीन ब्लॉगमध्ये आपल्या.